फलटण शहरातील सोमवार पेठ या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान दोन देशी बनावटीची पिस्तल, दोन जिवंत काडतुसे, मोटारसायकल असा 2,00,400 रुपये किमतीचा मुद्देमाल सातारा स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी लोकसभा निवडणूक प्रक्रिया 2024च्या अनुषंगाने गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी व बुधवार दिनांक 5 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान सातारा जिल्ह्यात कॉम्बिंग ऑपरेशन राबवून अभिलेखावरील आरोपी व अन्य सराईत व्यक्तींना चेक करून प्रभावी कारवाई केली असून या कारवाईमध्ये फलटण शहरातील मौजे अलगुडेवाडी हद्दीत बोराके वस्तीजवळ फलटण ते बारामती जाणाऱ्या रस्त्यावर एका व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ 2,00,400 रुपये किमतीची दोन देशी बनावटीची पिस्तल, दोन जिवंत काडतुसे, एक मोटारसायकल असा मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश बारकू वाळके, वय वर्ष 28, राहणार बोरगाव, जिल्हा जालना असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे.